हॅलो स्टुडंट, आजचा आपला पाठ आहे पाठ 15वा, बालसभा. बाल, लहान मुलांना काय म्हणतात? बालक. लहान मुलं म्हणतात नाही, त्या मुलांनी म्हणजे लहान मुलांनी घेतलेली एक सभा, एक कार्यक्रम. त्यामुळेच ह्या पाठाला काय नाव दिलेलं आहे? बालसभा असं नाव दिलेलं आहे. आता कार्यक्रमला आपण तुम्ही सहसा पाहिलं असेल, शाळेत अनेक प्रकारचे जयंती असतील, पुण्यतिथी असेल किंवा वेगवेगळे प्रोग्रामही शाळेमध्ये होत असतात. परंतु शाळेमध्ये सहसा त्या कार्यक्रमाचं आयोजन असेल, नियोजन असेल किंवा त्या कार्यक्रमाचं संचालन असेल, ते कोण करतं? शिक्षकच करतात की नाही? बरोबर आहे. परंतु या पाठामध्ये एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाचं सर्व नियोजन त्या शाळेतील मुलांनी केलेलं आहे. त्यामुळेच ह्या लेसनला, ह्या पाठाला नाव आपलं बालसभा असं दिलेलं आहे. तर मग त्या मुलांनी कशा प्रकारचा कार्यक्रम आयोजित केला होता हे आपण ह्या पाठात पाहूया. पाळंदूर शाळेतील इयत्ता सहावीच्या वर्गाची बालसभा संपन्न झाली. वर्ग शिक्षिकेने मुलांना कामे वाटून दिली होती. विद्यार्थ्यांना आवडीचे काम करायला मिळाल्याने त्यांच्यात उत्साह होता. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपली भूमिका व्यवस्थित पार पाडली. त्यामुळे अतिशय नियोजनबद्ध झालेल्या बालसभेचे सगळ्या शाळेने कौतुक केले. पाहूया तर कशी झाली ही बालसभा. पाळंदूर येथील ह्या गावची एक शाळा आहे आणि त्या गावच्या शाळेमध्ये एक सभा होती आणि त्याचं सर्व नियोजन कोणी केलेलं होतं? त्या सर्व तो प्रोग्राम मुलंच सादर करणार होते आणि त्याच्यासाठी म्हणून प्रत्येक मुलांना त्यांची त्यांची जबाबदारी हे त्यांच्या वर्गशिक्षिकेने म्हणजे मॅडमनी निवडून करून दिलेली होती. म्हणजे सूत्रसंचालन कोण करणार, भाषण कोण करणार, कार्यक्रमाचा समारोप कोण करणार, कार्यक्रमाचं नियोजन कशा प्रकारे करायचं, हे सर्व कोणी, कोणत्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, हे सर्व कोणी त्यांच्या मॅडमनी त्यांना ठरवून दिलेलं होतं. आणि मुलांना देखील आपल्या आवडीनुसार कामं भेटल्यामुळे त्यांनी देखील काय केलं होतं, आपली आपली कामं देखील व्यवस्थितरित्या पार पाडलेली होती. तर चला तर मग बघूयात कोणाला कोणतं काम भेटलेलं होतं. नीता, 28 नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. सूत्रसंचालन कोण करू लागलं होतं? नीता ही सूत्रसंचालन सुद्धा करू लागलेली होती. आणि मग हा कार्यक्रम कशासाठी होता? 28 नोव्हेंबर हा दिवस महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन हा झालेला होता. त्याच्या निमित्ताने ही बालसभा आयोजित केलेली होती. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र कुणाल याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने त्याला विनंती करते. या पाठामध्ये ज्या ज्या मुलांची नावं आलेली आहेत आणि त्यांची जी पदं आहेत, म्हणजेच काय, कोण काय करते ते तुम्हाला नीट लिहून ठेवायचं आहे आणि लक्षात देखील ठेवायचं आहे. ह्याच्यावर तुम्हाला प्रश्न देखील विचारलेले आहेत. मग त्या बालसभेचे अध्यक्ष कोण होतं? कुणाल हा होता.
शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच मुख्याध्यापिका व अध्यक्षांनी महात्मा फुले व आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशीही मी त्यांना विनंती करते. पहा, मग नीतानं काय म्हटलं? पहिले सर्वप्रथम अध्यक्षांना स्थानावर येण्यास विनंती केलेली होती. त्याच्यानंतर त्या शाळेच्या मुख्याध्यापिका असतील, सर्व कार्यक्रमाचे सर्व शिक्षकवृंद असेल, त्यांना देखील तिनं कुठे मंचावर बसायला सांगितलं. आणि त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, फोटोला पुष्पहार म्हणजे हार घालून त्यांची अर्पण करावी अशी तिनं विनंती केलेली होती. तन्वी, यापुढील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. पहा, आधी त्यावर कोणी सूत्रसंचालन केलं होतं? नीता यांनी स्वागत समारंभ सुरू केलेला होता. त्याच्यानंतरचा पुढचा कार्यक्रम कोण करणार होती? तन्वी ही सादर करणार होती. मग ज्या व्यक्तींसाठी तिथं, ज्या व्यक्तींचा कार्यक्रम होता तिथं त्यांच्यासाठी आलेले होते, त्यांचं जीवनचरित्र किंवा त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती देण्यासाठी तिनं कोणाला आपल्याला अनवर यांना बोलवलेलं होतं. म्हणजेच काय, भाषण करण्यासाठी अनवर हा येणार होता. व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूयात. इयत्ता पाचवीच्या वर्गातील अनवर आपले विचार मांडेल. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा ज्योतिराव फुले असेल, यांच्याविषयी कोण अनवर आता आपल्याला थोडक्यात माहिती सांगणार होता. अनवर: सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या मित्रांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरीही ते आपल्या विचारांपासून डगमगले नाहीत. त्यांच्या या प्रयत्नामुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबरच देशाच्या विकासालाही हातभार लावत आहेत. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद. सर्वप्रथम भाषण करण्यासाठी कोण आलेला होता? मग अनवर हा आलेला होता आणि अनवर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी आपले मत मांडलेलं होतं. महात्मा ज्योतिराव फुले या विषयी तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मुलींची सर्वप्रथम शाळा त्यांनी सुरू केलेली होती. आणि ज्या काळात त्यांनी शाळा सुरू केलेली होती त्या काळात कसं होतं, मुलींना घराच्या बाहेर निघणं देखील खूप अवघड होतं आणि त्यामुळेच आणि अशा परिस्थितीमध्ये मुलींना शिकवणं हे खरोखरच महात्मा ज्योतिराव फुले यांना काय झालेलं होतं, खूप अवघड गेलेलं होतं. तरी देखील त्यांनी कोणत्याही परिस्थितीला न घाबरता, डगमगता त्यांनी काय केलं होतं, मुलींच्या शिक्षणाची द्वारे उघडून दिलेली होती. अशा प्रकारचे दोन शब्द कोणी अनवर यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी सांगितलेले होते. पुढे तन्वी परत, धन्यवाद अनवर. यानंतर इयत्ता सहावीतील निलोफर आपले विचार मांडेल. पहिले पाचवीतला मुलगा आलता, आता निलोफर हा सहावीतला मुलगा आपले विचार मांडणार आहे. निलोफर, आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यासंगी व शिक्षणाविषयी आस्था असणारे होते. म्हणून त्यांनी बाबासाहेबांना शिक्षण घेण्यास प्रोत्साहन दिले. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट केले. बाबासाहेबांच्या प्रगतीवर त्यांचे बारीक लक्ष असायचे. वडिलांच्या विचारांचा पगडा आंबेडकर यांच्यावर होता. डॉक्टर बाबासाहेब यांचे सर्वात जवळचे मित्र म्हणजे पुस्तके. ते पुस्तकात खूप रमायचे. वाचनामुळेच त्यांना मनन चिंतन करण्याची सवय जडली. कुशाग्र बुद्धिमत्ता, उत्तुंग ज्ञान व अखंड वाचन यामुळे ते आपल्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार झाले. या थोर कर्तृत्ववान घटनेच्या शिल्पकाराला मी अभिवादन करून थांबते. जय हिंद. पहा, मग निलोफर या मुलीनं कोणाविषयी सांगितलेलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी जे काही महान कार्य केलेले आहेत किंवा त्यांना आज ज्या कार्यामुळे ओळखलं जातं, कशामुळे? भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखलं जातं. परंतु या सर्व कार्यामध्ये किंवा त्यांच्या आज ते काही जे काही घडलेले होते ते कोणामुळे झालेले होते? त्यांच्या वडिलांमुळेच झालेले होते. त्यांच्या वडिलांचं त्यांच्यावर असलेलं बारीक लक्ष, त्यांनी त्यांना लावलेली त्यांच्यावर केलेले संस्कार यामुळेच काय झाले होते? आंबेडकर देखील त्यांच्याच प्रकारे एक समाजसेवक, थोर समाजसेवक असे घडलेले होते. तन्वी, धन्यवाद निलोफर. यानंतर मी इयत्ता सातवीतील गुरुप्रीतला आपले विचार मांडण्यास पुढे बोलवत आहे. पाच सर्वजण आपल्या आपल्याविषयी आपले आपले दोन दोन शब्दामध्ये आपल्याला जे काही वाटत आहे त्या नेत्यांविषयी सांगत होते, त्या समाजसेवकांविषयी सांगत होते. आता पुढे कोण? सातवीतली गुरुप्रीत ही देखील आलेली होती आपले मत मांडण्यासाठी. महात्मा ज्योतिराव फुले यांना आपण महात्मा म्हणतो, कारण त्यांनी समाजासाठी, देशासाठी प्रचंड कार्य केले. सत्यशोधक समाजाची स्थापना केली, विधवा विवाहास प्रोत्साहन दिले, अनाथालय काढली, सर्वांनी शिकावे व या तळमळीने अहोरात्र झटले. पहा, आता कोण? गुरुप्रीत ही महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी सांगत आहेत. पहा, हे त्यांची काय सर्वांची मतं आहेत, त्यांनी त्यांच्याविषयी मांडलेली मतं आहेत. आणि ह्या सर्व महात्मा ज्योतिराव फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांच्याविषयी सर्वांना तुम्हाला माहितीच आहे. आणि आपल्याला ह्या पाठाचा उद्देश काय आहे की मुलांनी कार्यक्रम कशा प्रकारे आयोजित केला होता किंवा कशा प्रकारे आपण हा कार्यक्रम आयोजित करू शकतो शाळेमध्ये, त्याच्यासाठी म्हणजे जास्त याचं मी जास्त तुम्हाला स्पष्टीकरण देत नाही आहे. हा पाठ तुम्हाला वाचून देखील समजू शकतो. तिनं कोणाविषयी सांगितलेलं आहे? मग ज्योतिराव फुले यांच्याविषयी सांगितलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून मिलिंद व सिद्धार्थ कॉलेजची स्थापना केली. वसतिगृहे निर्माण करून विद्यार्थ्यांच्या राहण्याची सोय केली. पुस्तकांसारखा दुसरा मित्र नाही असा आपल्याला त्यांनी संदेश दिला. पुस्तकासारखा दुसरा मित्र नाही असं कोणी सांगितलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं होतं. पहा, गुरुप्रीतातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिराव फुले या दोघांविषयीही आपले मत मांडत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. या दोन व्यक्ती आपल्यासाठी दीपस्तंभ आहेत. त्यांना मनपूर्वक अभिवादन करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
हे कोणाचं मत होतं? गुरुप्रीत याचं मत होतं. पुढे तन्वी, धन्यवाद गुरुप्रीत. आता मी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना विनंती करते की त्यांनी आपले विचार मांडावेत. तिघांनी आपले काय केलं होतं? भाषण केलेलं होतं, विचार मांडलेले होते. आता तन्वी यांनी काय केलं मग परत? जे आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते, कोण होते अध्यक्ष? कुणाल यांना देखील आपले विचार मांडण्यासाठी मंचावर बोलवलेलं होतं. कुणाल, मित्रांनो, मला अध्यक्षपद दिल्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण अनेक विद्यार्थ्यांचे विचार ऐकले, त्यातून आपल्याला या दोन थोर व्यक्तींच्या कार्याची, विचारांची माहिती मिळाली. कवी विंदा करवंदीकरांनी म्हटल्याप्रमाणे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. पहा, कोणाची कविता ही? विंदा करवंदीकर. देणारा काय करत असतो? नेहमीच देतच राहतो. आता जशा प्रकारे महात्मा ज्योतिराव फुले असतील, आंबेडकर असतील, यांना त्यांच्या जीवनकार्यामध्ये काय अनेक संकटांना सामोरं जावं लागलेलं होतं, खूप त्रास सहन करावा लागला होता. परंतु काय झालं होतं, त्यांच्या या जिद्दीपणामुळे किंवा त्यांच्या या कार्यामुळेच आज समाजामध्ये भरपूर बदल घडून आलेले आहेत, हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु त्यांनी जर त्यावेळेस डगमगले असते, घाबरले असते, तर आज आपल्या भारतामध्ये हे बदल घडले असते का? आज बायका आज देखील घरात राहिलेल्या असत्या, शिकू शकले नसतात. महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याने, त्यागाने व सेवेने प्रेरित होऊन आपण ही शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवण्याचा संकल्प करूया व आपल्या परिसरातील एकही विद्यार्थ्याला शाळाबाह्य राहणार नाही यासाठी प्रयत्न करूया. हेच आपल्याकडून त्यांना खरे अभिवादन ठरेल. एवढे बोलून मी थांबतो. पहा, मग कुणाल काय म्हटलं का? महात्मा ज्योतिराव फुले यांनी स्त्रियांसाठी आणि तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मागासवर्गीयांसाठी शिक्षणाची दारही खुली केली होती. प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार आहे असं कोण? आंबेडकर यांनी सांगितलेलं होतं. त्यांचाच आदर्श मानून आज देखील आपण पण काय करायला हवं मग? प्रत्येकजण शिकला पाहिजे, सुशिक्षित झाला पाहिजे, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्यांचे कार्य आपण आज देखील पुढे चालवूया असं बोलून कोण? कुणाल यांना आपले दोन शब्द संपवलेले होते. तन्वी, धन्यवाद कुणाल. आता आभार प्रदर्शन चंदर करेल. कार्यक्रम झालं, सॉरी, कार्यक्रमाची सुरुवात झाली, अध्यक्षस्थान भूषवले गेलं, भाषण झाली. आता सर्वात शेवटचं काय असतो? आभार. या सर्वांचे आभार मानण्यासाठी कोण पुढे आलेला होता? चंदर हा आलेला होता. चंदर, आज आमच्या वर्गाच्या या बालसभेला मुख्याध्यापिका, सर्व शिक्षकवृंद उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आमच्या वर्ग शिक्षिका बाईंनी आम्हाला मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी शाळेचे रखवालदार मामा, सेविका मावशींनी आम्हाला कामात खूप मदत केली. म्हणूनच आम्ही या सभागृहाची सजावट मंच व्यवस्था, मुलांची बैठक व्यवस्था करू शकलो. आता चंद्रनं कोणाकोणाचे मानले? शिक्षक वृंद असतील, मुख्याध्यापिका असतील की त्यांनी त्यांना हा कार्यक्रम सादर करण्यासाठी परवानगी दिलेली होती, त्यांच्यावर विश्वास ठेवलेला होता. वर्ग शिक्षकांनी काय केलेलं होतं? त्यांची कामं त्यांना वाटून दिलेली होती. एवढंच होऊन जमतं का? नाही, तर एकदा कार्यक्रम आल्यावर आपल्या टेंट वगैरे टाकावा लागतो, बसण्याची व्यवस्था करावी लागते, पाण्याची व्यवस्था करावी लागते. हे सर्व मदत करण्यासाठी कोण? रखपालदार मामा आणि सेविका मावशींनी देखील त्यांना खूप मदत केली होती. त्यामुळे देखील त्यांचे आभार कोणी? चंद्र यांनी मानलेले होते. त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. नीता व तन्वीने अतिशय छान सूत्रसंचालन केले. मीनल व जॉनने व्यासपीठ व्यवस्था केली. प्रकाशने ध्वनी व्यवस्था केली. ध्वनी व्यवस्था म्हणजेच काय? आपला माईक वगैरे जे असतो, स्पीकर, ते सर्व कोणी प्रकाशानं पाहिलेलं होतं. व्यासपीठ व्यवस्था म्हणजे व्यासपीठावर खुर्च्या व्यवस्थित ठेवलेल्या आहेत की नाही, फोटो ठेवलेले आहेत की नाही, हे सर्व कोणी पाहिलेलं होतं? मग मीनल आणि जॉनने हे काम केलेलं होतं. या सभागृहात तुम्हाला महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील प्रसंगाचे चित्र रेखाटन दिसते आहे. कुमुद, संपदा, प्रफुल्ल व चिनप्पा यांनी हीच प्रसंग चित्रे रेखाटली आहेत. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा महात्मा फुले असतील, यांच्या जीवनात जे जे काही घडलेलं होतं ते एका फोटोद्वारे किंवा एखाद्या फ्रेमद्वारे ती सर्व चित्रे त्यांनी कुठे मुलांनी तिथं लावलेली होती. ती सर्व कोणी लावली होती मग? कुमुद, संपदा, प्रफुल्ल यांनीही, चिनप्पा त्यांनीही सर्व प्रसंग चित्रे तिथे लावलेली होती. त्यांच्या आयुष्यात जे जे ज्या ज्या गोष्टी घडलेल्या होत्या त्या सर्व तिथं लावलेल्या होत्या. चित्रामार्फत थोडक्यात त्यांच्याविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे बालसभेचे वातावरण निर्मिती सुरेख झाली. तसेच आपल्या सर्वांचे मी इयत्ता सहावीच्या वतीने आभार मानतो व कार्यक्रम संपला असे अध्यक्षांच्या वतीने जाहीर करतो. पहा, हा कार्यक्रम कोणाचा होता मग? सहावीच्या वर्गाचा होता की नाही? त्यामुळे सहावीच्या वर्गामार्फत देखील तुमचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं कोणी चंद्र यानं जाहीर केलेलं होतं. पालंदूर शाळेतील विद्यार्थ्यांनी वरील पद्धतीने बालसभा घेतली. उर्मिला माने हिच्या दापोलीच्या शाळेतील मुलांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्ताने बालसभेचे आयोजन केले. त्यात वरील बालसभेतील कार्यक्रमाव्यतिरिक्त आणखी काही कार्यक्रमाची भर घातली आणि आपल्या वर्गाची बालसभा संपन्न केली. त्यात महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकांचे प्रदर्शन भरवले, नाटिका सादर केल्या. त्यांच्या जीवनातील काही प्रसंगाचे छोटे छोटे तक्ते व बॅनर्स तयार केले. पावरच्या शाळेतल्या पाळुंदूरच्या शाळेतल्या मुलांचा कार्यक्रम पाहून कोणी मग उर्मिला माने हिनं देखील काय केलं होतं? आपल्या शाळेमध्ये अशाच प्रकारचे एक कार्यक्रमाची निर्मिती केलेली होती. त्याच्यामध्ये तिनं काय केलं मग? पुस्तकांचं प्रदर्शन देखील भरवलेलं होतं आणि छोट्या छोट्या नाटिका देखील सादर केल्या होत्या. ज्या प्रकारे गुरुप्रीत असेल, निलोफर असेल यांनी ह्या समाजसेवकांविषयी माहिती सांगितली होती, तीच माहिती त्या त्या नाटिकाच्या द्वारे म्हणजे एखादा छोटंसं ड्रामा ठेवून त्यांच्या शाळेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला होता किंवा छोटे मोठे बॅनर्स देखील तयार केलेले होते आणि त्यांच्याविषयी माहिती सांगितलेली होती.
हा पाठ आता आता आपण आता असा शिकलो, पण जर आपण वर्गात असतो तर याचं देखील आपण नाटकाच्या रूपात सादरीकरण केलं असतं, त्या जेणेकरून तुम्हाला आणखी समजायला सोपं झालं असतं. जरी तुमच्या घरात किंवा तुमच्या आजूबाजूचे मित्र असतील, तुमच्या घरी असेल, तर तुम्ही काय करायचं, प्रत्येकाने हे एक एक कॅरेक्टर स्वतः वाटून घ्यायचं आणि हा पाठ नाटकाच्या रूपामध्ये सादर करायचा. समजला मग सर्वांना पाठ? ओके.